आणि आम्ही अशा फाटक्या घराला मोदीजीचं पोस्टर लावणार. तर आम्हाला सत्तेतून बाहेर काढलं तरी चालत, त्याची पर्वा करत नाही. असा Bacchu Kadu आहे. पटत असेल तर ठेवा, नाही तर नका ठेवू. तुम्ही सांगा, एखादा निळा भगवा हिरवा असं कर कर रस्त्यावर फाळा, काय होणार? आणि आमचं शेतकऱ्याचं पोट तडतड फाडतं. ज्या शेतकऱ्यासाठी मी आज तारखेवर येणं सुरू आहे 4 वर्षापासून, त्या शेतकऱ्याचा त्याच्यानंतर एकाचाही फोन नाही राव.
भाजपबरोबर सत्तेत सहभागी असलो म्हणजे शेतकऱ्यांचे, मजुरांचे व कष्टकऱ्यांचे प्रश्न मांडायचे नाहीत का? त्यांनी मला सत्तेतून बाहेर काढले तरी त्याची पर्वा मी करत नाही. जे प्रश्न आणि दुःख आहे ते मी स्पष्टपणे मांडणारच, अशी रोखठोक भूमिका आमदार बच्चू कडू यांनी मांडली. जनतेचे प्रश्न सत्तेत असले म्हणजे मांडायचे नाहीत, ही चुकीची प्रथा पाडली जात आहे. भाजपबरोबर मी सत्तेत सहभागी होण्यासाठी गेलो नव्हतो, त्यांचेच मला फोन आले होते, त्यामुळे मी प्रश्न मांडतच राहणार. त्यांना पटत असेल तर मला सत्तेत ठेवावे, अन्यथा दूर करावे, असा इशारा बच्चू कडू यांनी भाजप सरकारला दिला.
आणि आम्ही अशा फाटक्या घराला मोदीजीचं पोस्टर लावणार आहोत. किंवा हा अन्याय अन्याय का? शहरातल्या लोकांना 2.5 लाख आणि गावातल्या लोकांना 1.25 लाख का? मताची किंमत आमची सारखीच आहे. आणि मग लोकशाहीमध्ये अशा प्रकारचा जातीयवाद निर्माण करत असेल, अशा प्रकारची विषमता निर्माण करत असेल, तर त्याचं आम्ही रोखठोक, आमच्या विरोधात आम्हाला सत्तेतून बाहेर काढलं तरी चालत, आम्ही त्याची पर्वा करत नाही. आणि मी काही सत्तेत गेलो नव्हतो, त्यांचेच फोन मला आले होते, लक्षात घ्या. असा Bacchu Kadu आहे. पटत असेल तर ठेवा, नाही तर नका ठेवू. तुम्ही सांगा, एखादा निळा भगवा हिरवा असं कर कर रस्त्यावर फाळा, काय होणार? आणि आमचं शेतकऱ्याचं पोट तडतड फाडतं. का पेटत नाही आम्ही? का पेटत नाही? ज्या शेतकऱ्यासाठी मी आज तारखेवर येणं सुरू आहे 4 वर्षापासून, त्या शेतकऱ्याचा त्याच्यानंतर एकाचाही फोन नाही राव. जातीसाठी भांडलो असतो तर, धर्माचा झेंडा घेऊन बाहेर निघालो असतो तर, किंवा तू मराठी मी हिंदी आहे असं म्हटलं असतं तर, आम्हाला याचं प्रबोधन करावं लागेल. मीडियाचा मोठा रोल आहे.
यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.